और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी water water महालक्ष्मी सेल्स मे कल्याण परिमंडळ तीन चे पोलिस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलिसांनी तब्बल सतरा डग्स तस्करांवर मोकाअंतर्गत कारवाई केली आहे विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील ही पहिली कारवाई आहे विशाखापट्टणम ते कल्याण असा पसरलेला अमली पदार्थ तस्करीचे मोठे रॅकेट उद्ध्वस्त करण्यात पोलिसांना यश आलंय या कारवाईत पोलिसांनी गांजा वाहने पिस्तूल वॉकी टॉकीसह तब्बल सत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय या टोळीविरोधात महाराष्ट्रातील मुंबई ठाणे पुणे तसेच तेलंगणा राज्यातही अनेक गुन्हे नोंद आहेत कल्याणजवळील बल्याणी येथे राहणारा गुफारान शेख हा या टोळीचा मोरक्या राहत होता खडकपाडा पोलिसांनी गुफारान शेख सह टोळीतील तब्बल सतरा जणांविरोधात मोकांतर्गत कारवाई केली आहे खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्यात पोलीस उपायुक्त यांच्या विशेष कारवाई पथकाकडून तपास करण्यात आला उपायुक्त अतुल झंडे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमर वाघमोडे पोलीस उपायुक्त पथकातील अधिकारी अनिल गायकवाड यांच्या पथकाने या रॅकेटचा तपास सुरू केला या तपासात राज्यातील तसेच राज्याबाहेरील विविध भागातून एकूण तेरा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यामध्ये विशाखापट्टणम आंध्र प्रदेश येथून आरोपींच्या ताब्यातून एकूण बासष्ट किलोग्राम वजनाचा गांजा एक पिस्टल दोन जिवंत कारतूस व दोन वॉकी टॉकी संच चा चार्जरसह चा असे अंतर्गत जप्त करण्यात आले अटक केलेल्या तेरा आरोपींच्या ताब्यातून एकूण एकशे पंधरा किलोग्रॅम गांजासह सुमारे सत्तर लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या गुन्ह्यातील आरोपी आर्थिक लाभासाठी संघटित गुन्हेगारी करत असल्याचं निष्पन्न झाल्यानं ठाणे पोलीस आयुक्तालयात नमूद गुन्ह्यातील सतरा आरोपींविरुद्ध मोक्काप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे गुफारा हनान शेख हा सदर टोळीचा टोळी प्रमुख असून त्याचे इतर सोळा साथीदार या गुन्ह्यात सहभागी आहेत या आरोपींमध्ये गुफारन शेख बाबर शेख सुनील राठोड आझाद शेख रेश्मा शेख शुभ मुर्फ सोन्या भंडारी आसिफ शेख सोनू सय्यद प्रथमेश नलवडे रितेश गायकवाड अंबादास खामकर आकाश बिताडे योगेश जोद यांच्यासह इतर आणखी चार आरोपींचा समावेश आहे ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या सूचनेप्रमाणे करण्यात आली असून या गुन्ह्याचा पुढील तपास सहपोलीस आयुक्त कल्याणजी घेटे हे करतात ऑगस्ट ऑगस्ट कडकपाडा कुलडे या ठिकाणी आपण एनडीपीएस अंतर्गत गांजाचा गुन्हा दाखल केला होता त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर गांजा सेवन करण्यास ताब्यात घेण्यात आलं होतं त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला म्हणजे आपली स्पेशल स्कॉट नेमलेलं आहे पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता आणि काही पण जे पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपास निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम उडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं बॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं तपास निष्पन्न आलं हा तपास निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता त्याच्यामध्ये मोका शिक्षण अंतर्भूत करावा याबाबतच नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं अनुषंगाने <coughs> आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय ऍडिशन सी सर असं निदा सरांकडे आपण पाठवण्यात आलेला होता आणि त्या ह्याच्यामधून परवानगी जो गुन्हा दाखल केला खडकपाडा पोलिसला त्याच्यामध्ये एम सीओ त्यामध्ये अप्लाय केलेला आहे आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नागपूरमध्ये मोका अंतर्गत कारवाई केलेली आहे के त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्लें, कल्याणजी घेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपी आता ताब्यात घेऊन पुन्हा मोका कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेकांच्या संपर्कात होते आणि कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा आपला पुढे करणार आहोत याच्यामध्ये आतापर्यंत आपण असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेट वरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल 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 पुणे सोलापूर बदलापूर असेल याच्या ठिकाणी शेख म्हणून जो आहे तो, तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हॅन्डल करत असल्याबाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारे यांचे क्राईम करण्याची मोडच होती एक टीम जी असेल एक विशाखापट्टण नंतर इथले डीलर जे आहेत त्या डील पोहचवणे डिलरच्या मार्फतीने खालचे एजंट हो आहेत मार्फतीने विविध शहरांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे आणि हा कुट्राण शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोपी आहेत त्याच्यावरती तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इवन यातले आरोपी जे आहेत ते, ते, ते ना नागपूरची क्राईम ब्युरो यांच्या सुद्धा त्याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते आणि अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे एनडीपीएस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यातील एका मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका अंतर्गत तो जेलमध्ये होता आणि त्यानंतर जेलम सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्याचे आतापर्यंत तपासात निष्पन्न झालेलं आहे या जे आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूरमध्ये जे काही आपण बॉम्बिंग ऑपरेशन आणि आरोपी ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो बेक्शाई एकशे पंधरा किलो गांजे त्यामध्ये जप्त केला होता त्यामध्ये मोटरसायकल असतील सा, कार्स असतील ज्या कारचा उपयोग ते माल निया करत होते कर त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा त्या जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे जंगलामध्ये ज्यावेळेस ते विशाखापट्टणम या ठिकाणी जे गांजा आणण्याकरता जात होते त्याकरता एकमेकांच्या संपर्कात आणण्याकरता ते वॉकी टॉकी सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे या संपर्कात राहून ते वॉकी सुद्धा ते एकमेकांच्या संपर्कात एक आणण्याकरता कर यूज करत होते हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे असा जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त मुद्देमाल या पूर्ण मध्ये आतापर्यंत आपण जप्त केलेला आहे कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा